नमस्कार मंडळी, आपण पाहूया छोटे छोटे पण महत्त्वपूर्ण उपाय. या उपायाने आपल्याला अनेक फायदे होतात. उपाय केलेले लक्षात येत नाही, पण ते अनेक गोष्टी सकारात्मक करून जातात. पितृपक्षामध्ये करावयाचे असे पॉवरफुल उपाय. हे उपाय केल्याने घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते. हे उपाय छोटे छोटे असतात पण महत्त्वपूर्ण असतात. उपाय करताना कोणतीही गोष्ट मनात वाईट चितू नये. वाईट गोष्टी मनात आल्या तर ते तसंच घडत जातं. उपाय करताना आधी मनामध्ये चांगल्या गोष्टी विचार कराव्यात. आपले विचारच आपल्याला काही गोष्टींना कारणीभूत ठरतात. हा उपाय लग्नासाठी आणि घरात संतान प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा आहे. जर लग्नामध्ये पितृदोष असेल तर या 15 दिवसात हा उपाय रोज आपल्याला आपल्या दरवाजाजवळ करायचा आहे. बाजरीचे किंवा गव्हाचे पीठ घेऊन उंबऱ्यावर आपल्याला ते रांगोळी काढायची किंवा फक्त ठेवूनही दिले तरीही चालेल. दिवसभर ते पीठ तेथे राहू द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी वाहत्या पाण्यात सोडायचं. जर जवळ वाहते पाणी नसेल तर 15 दिवस पूर्ण एका ठिकाणी जमा करून नंतर आपण पाण्यात सोडू शकतो. या उपायाने लग्न कार्यामध्ये सकारात्मक वातावरण येते, निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते. फक्त उपाय करताना मन पॉझिटिव्ह पाहिजे, मनात चांगले विचार येणे आवश्यक आहे. लग्नासाठी, संतान प्राप्तीसाठी हा उपाय आहे. हा उपाय करायला सोपा वाटला असला तरी महत्त्वपूर्ण आहे. पितृदोष लक्षात येत नाही आणि या छोट्या छोट्या गोष्टींनी हे पितृदोष कमी होतात. असे मानले जातं की या 15 दिवसात आपल्या दरवाजाजवळ पितृदोष सकाळी असतात. त्याच्यामुळे पितृ हे आपल्या दारात असल्यामुळे उठल्याबरोबर थोडे तरी पाणी माठातून घेऊन दरवाजाजवळ शिंपडावे किंवा अंगणात शिंपडावे. याच्यानेही पितृदोष कमी होतात. हा पिठाचा उपाय अत्यंत पॉवरफुल आहे. आधी उंबऱ्यावर हळदीचे लेपन करून मग आपण हे पीठ टाकले तरीही चालेल. एक तुपाचा दिवा लावावा, नाहीतर शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, म्हणजे राईच्या तेलाचा दिवा लावावा. संध्याकाळी एका वाटीत तांदूळ घेऊन त्या तांदळावर कापूर प्रज्वलित करून हा दिवा लावला तरीही पितृदोष कमी होतात. पितृदोष करण्यासाठी असे अनेक उपाय आहेत, पण हे छोटे छोटे उपाय लक्षातही राहतात आणि करताही येतात. ज्यांच्या पत्रिकेत पितृदोष असेल त्यांनी हा उपाय रोज करावा. कुठल्याही प्रकारची मनात शंका न घेता उपाय केल्यास या उपायाने आपल्याला खूप फायदा होतो. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.